तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत चिंचवली गावात, जे आहे Badlapur मध्ये. आणि हेच वांगणी साईडवरून येणाऱ्या ट्रेकर्ससाठी हाच एक स्पॉट आहे जिथे आपण गाडी लावून Trekk ला सुरुवात करू शकतो.
गुड मॉर्निंग मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं माझ्या Road Vibes YouTube चॅनलमध्ये. तर बघू शकता आता वाजलेत सव्वा सात आणि आपण आलो आहोत chanderi fortला. तर हा माझा सेकंड टाईम आहे chanderi fortला. फर्स्ट टाईम आलेलो तेव्हा व्हिडिओ नाही बनवू शकलो, कारण स्पॉटच असे एक एक होते खतरनाक बोललो, त्यामुळे व्हिडिओ मी शू फुटेज ठेवली होती, पण बोललो एंडमध्ये पूर्ण प्रॉपर दाखवायला नाही भेटलं, म्हणून मग नाही बनवला व्हिडिओ. मग आता परत आलो आहे व्हिडिओसाठी स्पेशल. तर चला आता एक्सप्लोअर करूया आणि तुम्हाला पण दाखवतो chanderi fort वरतून सगळा कसा आहे तो. तर दहा मिनटं आपण चढलो, मस्तपैकी आपण सनराईज बघितला आणि आता दहा मिनटाच्या पॅचनंतर आपल्याला एक सपाट जागा आलेली आहे, सपाट असा स्पेस आलेला आहे आणि इथून आपल्याला chanderi fort पण दिसतोय आणि ह्या बाजूला आहे म्हैसमाळ. असा हा मधला तुम्हाला व्ही दिसत असेल. आपल्याला त्या व्हीच्या सेंटरला जायचं आहे, मग लेफ्ट मारायचं आहे चांदेरीवर जाण्यासाठी, आणि ज्यांना म्हैसमाळ म्हैसमाळवर जायचं असेल त्यांनी राईट मारायचं आहे. तर मित्रांनो आपण आता गड चढत आहोत आणि गड चढणार म्हटल्यावर मग असा सखोल म्हणजे स्लोप भाग आला, तर स्लोप भागावरून पाणी काय थांबत नाही, त्यामुळे गाववाल्यांना प्रॉब्लेम तर होतच असणार आणि त्यांची शेती वगैरे झाडं वगैरे पण आहे तिकडे. तर त्याचाच उपाय म्हणून त्यांनी इथे चर खचले आहेत, चर खोदून ठेवले आहेत. तर पावसाचं पाणी वरतून असा स्लोप असल्यामुळे सरळ खाली वाहत जातं, थांबत नाही. आणि ह्यांनी आता त्याच्यावर एक जुगाड केलेला आहे, इथे चर खोदून ठेवले आहेत म्हणजे पाणी ह्याच्यामध्ये साठणार आणि जास्तीत जास्त पाणी जमिनीमध्ये जिरेल, जेणेकरून जेव्हा उन्हाळ्याचे दिवस येतील तेव्हा झाडांना जमिनीखाली असलेलं पाणी त्याच्यावर तरी सपोर्टने ते राहतील.
तर मित्रांनो, आपल्याला चढायला सुरुवात करून चाळीस मिनटं झालेली आहेत आणि आता आपण परत एकदा सपाट पृष्ठभागावर आलो आहोत. समोर तुम्ही बघू शकता दोन्ही पण गड दिसतात आपल्याला मस्तपैकी. आणि आता आलोय म्हणजे थोडंफार जवळ आल्यासारखं वाटतंय, कारण जेव्हा आधी खाली होतो तेव्हा खूपच लांब होते. आणि आता इथून बघून इथे आल्यावर तरी वाटतंय की हा अजून दोन अडीच तास लागतील. तर हे बघू शकता तुम्ही, असे दगड रचून ठेवलेत एकावर एक वाट करण्यासाठी, आणि रिबन किंवा भगवे झेंडे देखील बांधून ठेवलेत झाडांना. हा आता ना हे बघ, असे असे थोडे थोडे आहेत. हा हे बघा, इथे एक आहे, हा एक चांगला मस्तपैकी आहे. तर ह्या हे बघूनच आणि इथे बांध पण आहेत. हे एवढं सगळं आहे आपल्याला मार्गदर्शन करायला. तर ह्याच्याच मार्गदर्शनाखाली आपल्याला वरती वरती चढत जायचं आहे. तर बघू शकता आता तुम्ही पूर्ण आपण म्हणजे पावसाळ्यात तर इथून असं वाट धबधबाच वाहत असणार चांगलाच भरून भरून. आणि आता हिवाळ्याचा सीझन चालू आहे आणि इथे आता स्पॉट असे बोललो म्हणजे याप्रमाणे मगाशी की दगड रचून ठेवलेले आहेत आपल्याला रस्ता करण्यासाठी, तर ते आता प्रॉपर ठेवलेले आहेत सगळीकडे. तर त्याच्यावरूनच आपण आता जाऊ.
घातला रे. तर हे आपले यूट्यूबर माहिती देता देता झोपून गेले आहेत, Trekk करून दमलेले आहेत. आणि आता आपण पोचलो आहोत जो खालून आपल्याला एक व्ही शेपची दरी दिसत होती त्या व्ही शेपमध्ये. समोर आहे चंदेरी किल्ला आणि मागची वाट जाते म्हैसमाळकडे. आपण जाणार आहोत चंदेरीकडे. बघूया आता इथून किती वेळ लागतोय चंदेरीच्या गुफेमध्ये पोचायला.
तर आता बघताय तो आहे आपल्यासमोर chanderi fort. आणि आपल्याला जर टॉपवर जायचं असेल तर अजून दीड तास लागणार, कारण आपण अजून गुफेजवळ पण पोचलो नाही आहोत. आता पोहोचू थोड्या वेळात. हा बघा बाजूचा व्ह्यू मस्तपैकी असा. तर बघू शकता आपण आता पाण्याच्या टाकीच्या इथे आलो आहोत. आणि आतलं पाणी कसं होतं ते तर माहिती नाही, पण वरतून तर बघू शकता तुम्ही शेवाळ वगैरे आहे पाण्यावर. आणि हा जो आता स्पॉट बघताय तुम्ही, ही आहे चांदेरी फोर्टची गुफा. तर तीन तास Trekk करून झाल्याच्या नंतर आता आपण गुफेमध्ये पोचलो आहोत. आणि बघू शकता तुम्ही इथे सर्व फोटो ठेवले आहेत देवांचे आणि महाराजांची मूर्ती देखील आहे. तर आता ह्या पुढून गुफेपासून पुढे जो पॅच सुरू होतो तो खूप रिस्की पार्ट पार्ट आहे. आणि बघू शकता तुम्ही इथे आपण हातामध्ये आता रोप पकडले आहे. रोप आता नवीनच बांधलेली आहे, तिच्यावर पण तुम्ही पूर्णपणे डिपेंडेबल नाही राहू शकत.
माझे एवढे मित्र झाले, पण मी याच्यासारखा मुलगा आयुष्यात.
अवघड असा आणि खूप अवघड असा पॅच चढून झाल्यानंतर त्याला पण आपल्याला एक तास लागला आणि तो पॅच खूपच रिस्की होता. कोण न्यू बिगिनर असतील तर त्यांनी नक्कीच तो टाळावा किंवा कोण गाईड असेल तर त्याच्यासोबत जावं. आणि आता वरती आलो आहोत टॉप स्पॉटला, थोडं अजून चालायचं आहे सरळ सरळ. तर आता उतरायला घेतो आहे तो रिस्की पॅच आणि उतरताना काळजी घ्यावी लागेल जास्त, म्हणून आता कॅमेरा बॅगेत टाकतो आणि उतरण्यावर जास्त फोकस करतो जरा. चला तर.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आपण आता उतरायच्या वाटेवर आलो आहोत परत. ग गड सर करून आपला झालेला आहे. आणि आता किती वाजले? दोन तीन दोन चाळीस झालेले आहेत.
दोन चाळीस.
आपण टॉपवर पण जाऊन आलो, बघितलात तुम्ही, दाखवले तुम्हाला फुटेज. तर आता उतरतोय, बघूया आता किती वेळ लागतोय उतरायला. चढायला तर आम्हाला किती तास लागले, सव्वा सातला चालू केलेला नाही रे.
तीन. अरे दहाला आपण इथं आलो.
हो पूर्ण वरपर्यंत वरपर्यंत बाई.
हा म्हणजे एक तास वरती अजून.
ओके ठीक आहे ठीक आहे, मग चार तास.
सव्वा आ, सव्वा सात, सव्वा आठ, सव्वा नऊ, सव्वा दहा, सव्वा अकरा, बरोबर.
सव्वा दहा, सव्वा अकरा.
चार तासाला चार तास लागले आपल्याला पूर्ण टॉपवर जायला. आणि आता उतरायला बघू, दोन तासात ट्राय करू. चला तर भेटतो आता. उतरताना पाय थरथरत आहेत. समोरचा बघतोय तो आहे म्हैसमाळ, तिकडे आता आम्ही नाही जाणार आहोत. तर प्रत्येक Trekking अनुभवानुसार चढण्यापेक्षा उतरणं कठीण जास्त असतं, त्यामुळे बॉडीला किती वर रेस्ट दिला पूर्ण Trekk चढून झाल्यावर तरी पण मग पुढची दोन पावलं टाकली उतरायला की परत सगळा तो तणाव जाणवतो आणि मग पाय थरथरायला लागतात. आणि मगाशी जाताना बघितलं मी कसा आडवा झालो होतो, तसा आता हा बघा आडवा हो गया है. क्या है मृत्यू.
हे माझे
चांदेरीगड.
हे प्रभू, हे प्रभू.
आता बघू, अजून उतरायला आम्हाला एक तास लागेलच, एक सव्वा तास लागेल अजून. हे दोघे हे दोघे खूप बिझी आहेत खाण्यात, जिगरी मित्र दिसत आहेत. हे चला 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 तिकडे जा, तिकडे जा, ए चला चला, हे तिकडे कुठे गेला. तर मित्रांनो हे बघा केवढंसं पाणी राहिलंय, त्याच्यावरच आता जर हा उन्हाळ्यात, पावसाळ्यात आणि हिवाळ्यात कधी आलात तर तुम्हाला जास्तीत जास्त फक्त पावसाळ्यात हेल्प होईल पाणी पिण्यासाठी. उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात इथे वरती पाणी, लिंबू पाणी, कोकम सरबत किंवा असे वेगळे वेगळ्या गाड्यांवर जे असतात विकणारे पदार्थ विकणारे, त्यापैकी कोणीच नाही आहे. त्यामुळे पाण्यासाठी तुमची धावपळ नक्कीच होईल, जशी आमची होते. आणि हाच अनुभव मी सांगू शकतो, इथे पाण्याचा खूप तोटा आहे. मित्रांनो फायनली पाच पाच झालेत आणि आता आपण फायनली आता आपण खाली आलो आहे. समोर मला बाईक दिसते आणि इतकं बरं वाटतंय ना, कारण ताण लागले आणि पाण्याने काय होणार नाही, लिंबू पाणी किंवा कोकम सरबत लागणारच आहे. बघूया बाहेर कुठे भेटतंय का. पूर्ण बॉडी पेन करते, ढोपरं स्वतःहून फोल्ड होत आहेत. फक्त गाडी दिसते, फक्त गाडीवर बसायचंय मला बास. चला तर. अरे होंडा ये कब कर दिया.